बदलापूर येथे काही दिवसापूर्वी लहानशा चिमुट्या मुलींवर तीन वर्षाच्या आणि चार वर्षांच्या मुलीवर अत्याचार झाला आणि हा अत्याचार झाल्यानंतर ही घटना दाबण्यासाठी चार दिवस प्रयत्न झालेत या सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून प्रयत्न झाला की कोणत्या पद्धतीनं हा जो अत्याचार झाला याच्याबद्दल तक्रार झाली नाही पाहिजे ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे याच्यासाठी देवेंद्र फडणवीस त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि तरी पण ही बाब चार दिवसांतर जनतेसमोर आली हे चार दिवस या पद्धतीनं ही बाब दाबल्यानंतर लोकांचं लक्षात आलं की ज्या शाळेमध्ये या मुलींवर अत्याचार झाला ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा होती आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा असल्यामुळे ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे आणि म्हणून ही बाब त्यांनी त्यांना या बा अत्याचाराची चार दिवस दाबण्यात आली पण जेव्हा ही बार थोडी जनतेसमोर आल्यानंतर जनता पोलीस स्टेशन मध्ये गेली त्या पीडित जी मुलगी होती साडेतीन वर्षाची चार वर्ष आई वडील आणि नातेवाईक पोलीस स्टेशन मध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे साडेतीन चार वर्षाची आमची मुलगी आहे आणि या पद्धतीनं अत्याचार झाल्यानंतर सुद्धा पोलीस कंप्लेंट दाखल करत नाही तेरा तास सरकारच्या दबामुळे देवेंद्र फडणवीसांच्या दबामुळे तेरा तास हा मुलींवर अत्याचार होऊन सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला नाही तेरा तास त्या लहान मुलीच्या आई आणि वडिलांना त्या निमित्तानं बाहेर बसवण्यात आलं त्यांची दखल त्या त्यांना पोलिसांनी घेतली नाही आणि मग जेव्हा याचा आक्रोश झाला आक्रोश झाल्यानंतर त्या पद्धतीनं जनता रस्त्यावर आली आणि जनताच्या दबावाखाली शेवटी त्या ठिकाणी पोलीस यांनी तक्रार दाखल केली आणि म्हणून अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये केव्हाही मुलींवर लहान मुलींवर किंवा महिलांवर जेव्हा अत्याचार होतात आणि असा अत्याचार झाल्यानंतर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी साहजिक सर्व जनतेची मागणी असते पदनापूरच्या घटनेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आरोपीला फाशी व्हावी अशा पद्धतीची मागणी होती पण आज दी तर्तु तर्तु जी कायद्याची तरतूद आहे त्या कायद्याच्या तरतुदीनुसार अशा पद्धतीनं फाशी देता येत नाही आणि म्हणून मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस तीन वर्षापूर्वी आम्ही अशा पद्धतीनं महिलांवर जर अत्याचार झाला तर त्याच्या विरुद्ध एक शक्ती कायदा राज्य शासनाने आम्ही मंजूर केला होता आणि या शक्ती कायद्याच्या अंतर्गत जो कोणी आरोपीला त्याला एकवीस दिवसाच्या आतमध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे फाशीची शिक्षा या आरोपीला दिली पाहिजे अशा पद्धतीचा शक्ती कायदा आम्ही आणला काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो आम्ही हा कायदा कॅबिनेटमध्ये मंजूर केला त्यानंतर हा विधानसभेमध्ये आम्ही आणला विधानसभेने या शक्ती कायद्याला मंजुरी दिली विधान परिषदनी मंजुरी दिली आणि त्या पद्धतीनं हा कायद्याला आम्ही एक कायद्याचं स्वरूप दिल्यानंतर या प्रारूप आम्ही कायद्याचं स्वरूप दिल्यानंतर आम्ही आम्ही त्या पद्धतीनं हा कायदा जो महाराष्ट्र शासन केला अंतिम मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे तीन वर्षापूर्वी पाठवला तीन वर्षापूर्वी आम्ही शक्ती कायदा केंद्र शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला पण तीन वर्षापासून हा कायदा दिल्लीमध्ये धुळू खात पडलेला आहे आणि वारंवार देवेंद्र फडणवीसला वारंवार विनंती केली की अशा पद्धतीनं महिलांवर अत्याचार झाल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीचा कायदा धुळखात पडला पडलाय आपल्या दिल्लीमध्ये आपल्या विचाराचा सरकार आहे त्यामध्ये आपण प्रयत्न करून लवकरात लवकर तो कायदा मंजूर करून आणावा जेणेकरून महाराष्ट्रामध्ये तो लागू करता येईल विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न पण तीन वर्षापासून केंद्रामध्ये धुक्यात पडलेला कायदा याला आतापर्यंत मंजुरी त्यांनी मिळाली नाही आणि म्हणून आमचा आग्रह आहे की हा शक्ती कायदा केंद्राने लवकरात लवकर मंजूर करावा जेणेकरून महाराष्ट्र मध्ये बदलापूर सारखी घटना या परत परत अशा पद्धतीची दुर्दैवी घटना झाल्यानंतर या कायद्याच्या अंतर्गत जो कोणी आरोपी असेल त्याला फाशी देता येईल म्हणून लवकरात लवकर या सरकारने कायदा मंजूर करावा अशी आपल्याला या शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो शक्ती कायदा शक्ती कायदा शक्ती कायदा कायदा राष्ट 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 लागू करागू करायो श्री